नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी करते katachi amti. तुम्ही फक्त एकच हे वाटण काढा आणि अतिशय छान अशी katachi amti करा. मी इथे katachi amti खायची खावीशी वाटते म्हणून मी पुरणपोळीचा बेत केला होता. तर चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. मस्त अशी katachi amti बनवायला घेऊया. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तरी बघा इथे मी तवा ठेवून घेतलेला आहे. थोडंसं जास्तीचं तेल पडलं त्याच्यामुळे मी काढून घेतलं आहे. अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. अर्धा कांदा घातला आहे बघा. इथे मी पाव किलो पुरण काढलं होतं, त्याची जे येळवणी आहे ती काढून घेतलेली आहे. म्हणजे तेवढंच पाणी काढलेलं आहे पाव किलो डाळीचं. चना डाळ आपली छान शिजवतो आपण पुरणपोळीला तसंच. तर हे बघा इथे याच्यामध्ये ना थोडंसं सुकं खोबरं घातलं, अगदी थोडंसं. आणि याच्यामध्ये आठ सात ते आठ लसूण पाकळ्या आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, सोबत छान भाजून घ्यायचं म्हणजे लसूण आणि मिरची पण छान खमंग भाजला जातो. तर हे बघा इथे चांगलं भाजून झालं आहे. खोबरं बघा हलकं ब्राउनिश झालेलं आहे. याच्यामध्ये ना थोडेसं खडे मसाले घालायचे आहेत. जिरं आहे थोडंसं, थोडंसं याच्यामध्ये मी खसखस थोडी घातलेली आहे आणि धणे आहेत, सोबत काळी मिरी घातलेली आहे चार, आणि छान परतून घेतले आहे बघा मंद गॅसवर. आता सगळं वाटण एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आहे ना आपल्याला कटाच्या आमटीला छान अशी चव आणि घट्टसर येण्यासाठी ना, घट्टपणा येण्यासाठी ह्याच्यामध्ये मी ना थोडीशी चणा डाळ आहे ना ती कच्ची धुवून घेतली, थोडीशी सुकवून घेतली आणि तेलामध्ये छान परतून घ्यायची खमंग वास येईपर्यंत. आता हे वाटण आपण तयार करायचं आहे. मिक्सरचं भांडं घेतलं मी, त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि तयार केले जे वाटण आहे ते सगळं. आता याच्यामध्ये थोडंसं आलं घालायचं अगदी नावाला. सुरुवातीलाच तुम्हाला मी इथे येळवणीची आमटीची सगळं वाटण इथे दाखवते. आता छान मिक्सरला कमीत कमी पाणी घालून छान वाटून घेतलं. हे बघा मस्त असं वाटून घेतलेलं आहे, जास्त पाणी घालायचं नाही वाटणामध्ये. आता फोडणी करूया आपण. ते बघा मी पातेलं ठेवून घेतलं आहे, थोडं जास्तीचं तेल घातलं आहे. आता आमटी करतोय म्हटल्यावर आपल्याला थोडंसं तेल जास्त तेल हवं, कारण मस्त अशी त्याला तर्री आली पाहिजे आमटीला. आता याच्यामध्ये चार लसूण पाकळ्या ज्या मी फक्त असं टेचून घेतल्यात आणि कढीपत्ता अर्धाच कांदा घातला याच्यामध्ये. हलकं परतून घ्यायचा आणि लसूण छान लाल करून घ्यायचा, मस्त असं सुगंध येतं त्या आमटीला. आता छान कांदा फक्त हलका परतून घेतला आणि तयार केलं वाटण आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि छान परतून घ्यायचं. आता आपण हे बघा आपण आधी खूप आधी ना आम्ही कसं करायचो, पाट्यावरती ना वाटण काढायचो. आधी काय करायचं, तिखट वाटण येळवणीचं काढायच्या आधी आपण पाट्यावर सगळं पुरण वाटून घ्यायचो, मग ह्याच्यावरती हे वाटण येळवणीसाठी वाटलं जायचं. त्याच्यामुळे काय आमटी खूप छान लागायची.
तर हे बघा, हे झालं मी तुम्हाला आठवणीतलं सांगितलं, त्याच्यामुळे पण आमटी खूप छान व्हायची. याच्यामध्ये हळद घालून छान परतून घेतलं आणि त्याच्यामध्ये मी माझ्याकडे जो मसाला आहे तो घालते, मालवणी मसाला एक सव्वा चमचा घातला आहे. पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं वाटणाचं मी पाणी घालणार आहे आणि चांगलं जो मसाला लाल घातलेला आपण मालवणी मसाला तो या वाटणामध्ये छान परतून घ्यायचा आणि असंच झाकण न ठेवता सगळं वाटण तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. मध मध्यम ते मीडियम गॅस ठेवला तरी चालेल, म्हणजेच बारीक गॅस ठेवला तरी चालेल. ते बघा, सगळं जे कटाच्या आमटीचं जे पाणी होतं म्हणजेच आपलं चणा डाळीचं पाणी आणि थोडीशी चणा डाळ मी बाजूला काढून घेतलेली, ते सगळ्याच्या वाटणामध्ये घालून घेतले. बघा, छान असा रंग आलेला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, पुन्हा थोडं मिक्स करून घ्यायचं आणि असंच झाकण न ठेवता छान उकळ काढून घ्यायची मोठ्या गॅसवर. आता इथे छान उकळ आलेली आहे, थोडंसं गूळ घालते. आता मी तुम्हाला सांगितलं जसं पाट्यावर वास वाटतो ना आपण, तेव्हा थोडासा गोडपणा त्या वाटणामध्ये येतो. आणि मी काय केलं, फक्त दहा ते बारा मिनटं मोठा गॅस करून आणि मीडियम गॅसवर छान ही katachi amti शिजवून घेतली. हे बघा, मस्त अशी katachi amti इथे आपली तयार आहे आणि खूप छान चवीची झाली आहे, अतिशय छान झाली आहे. मस्त असं तिखट आणि गोड गोडपणा त्याच्यामध्ये जाणवते खाताना आणि मस्त अशी झाली आहे. तर हे बघा, एकच वाटण करा आणि मस्त अशी katachi amti तुम्ही येथे बनवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.